The Nashik Merchant Cooperative Operative Bank लिमिटेडचा पंचवटी शाखा नूतनीकरण समारंभ संपन्न. एकोणीसशे सदुसष्टमध्ये नामको the Nashik Merchant Co-operative Operative Bank Limited Panchavati शाखा सुरू झाली. आजपर्यंत पंचवटी शाखेच्या बँकेत पंधरा हजारांपेक्षा जास्त सेव्हिंग व करंट अकाउंटचे सभासद असून बँकेने आतापर्यंत शंभर कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा पंचवटी शाखेने गाठला आहे. आठ हजार लॉकर सभासद आणि नाशिक जिल्ह्यातील एकूण ऐंशी शाखा असलेल्या नामको बँकेचा पंचवटी शाखा नूतनीकरण समारंभ नुकताच सोहनलाल मोहनलाल भंडारी यांच्या शुभ हस्ते फीत कापून संपन्न करण्यात आला. उद्घाटनाप्रसंगी धुळे मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, नामको बँकेचे ज्येष्ठ संचालक तथा माजी आमदार वसंत निवृत्ती गीते यांच्यासह आकाश दादा छाजेड, नाशिक शहर काँग्रेस अध्यक्ष दिवे, माजी नगरसेवक डॉक्टर दिनेश बच्छाव, गुरमीतजी बग्गा, माजी उपमहापौर, तसेच सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर व नामको बँकेचे सर्व संचालक, सभासद, खातेधारक, पदाधिकारी, सुभाष चंपालाल नर नहार उपाध्यक्ष, सपना आनंद बागमार जनसंपर्क संचालक, विजय राजाराम साने ज्येष्ठ संचालक, हेमंत हरिभाऊ धात्रक ज्येष्ठ संचालक यांच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. प्रसंगी नामको बँकेचे सर्व संचालक मंडळ, पदाधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साने, आदरणीय काले साहेब, आदरणीय डॉक्टर बच्छाव, या बँकेचा इतिहास आपल्या सर्वांना माहिती आहे आणि पिढ्याने पिढ्या माहिती असलेला हा इतिहास. बाबूसेठ लोढा या बँकेचे चेअरमन असताना या शाखेचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालेलं आहे आणि त्यांचे चिरंजीव हरीश लोढा हे पालक संचालक असल्या कारणाने बँकेचे त्यांनी हा योगायोग आज या ठिकाणी घडवून आणलेला आहे. खरं तर मी त्यांचंही अभिनंदन करतो की वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून आपण पुढं वाटचाल करीत आहात आणि तुम्ही चेअरमनचे लाडके आहात हे मला चांगलं माहिती आहे. त्यामुळं व्यापाऱ्यांचंही काय म्हणणं आहे ते जाऊ द्या, पण मंडप तुम्ही रस्त्यात टाकला त्याच्यावरूनही तुमचं पूर्णपणे अभिनंदन. खरं तर बँकेचा इतिहास सर्वांना आपल्याला माहिती आहे. शोभाताई महापौर.
नामको बँकेच्या पंचवटी शाखा जी एकोणीसशे सदुसष्टमध्ये स्थापन झालेली पंचवटी शाखा, तिचं आज नूतनीकरण आणि त्या निमित्ताने शंभर कोटीच्या ठेवीचं उद्दिष्ट आमचे मॅनेजर जाधव साहेब यांनी पूर्ण केलं, त्याचा एक आनंद आहे. या ब्रँचमध्ये जवळपास पंधरा हजार करंट अकाउंट आणि सेव्हिंग अकाउंट आहे.
जवळपास आठशे लोकांचं स्ट्रॉंग रूम म्हणजे लॉकर ही सुविधा वापरत आहे. मी सभासदांना विनंती करेल, या पंचवटी म एरियामध्ये पन्नास हजार आपले सभासद आहे. बाकीच्या राहिलेल्या सभासदांनी बँकेच्या सेवेचा लाभ घ्यावा. ज्यांच्याकडे जास्त पैसे असतील त्यांनी ठेवी ठेवा, ज्यांना पैशाची गरज असेल त्यांनी कर्ज घ्यावे. नामको बँक सगळ्यांना सेवा देण्यास कटिबद्ध आहे. आपण दिलेल्या यशासाठी म्हणजे नामको बँकेच्या निकालामध्ये जे यश दिलं त्याचं नक्कीच आम्ही चीज करू, एवढं आपल्याला आश्वासन देतो. धन्यवाद.
अ, नमस्कार, मी रुपाली सागर कोठुळे, गोगाबाबा पतसंस्था व्हाईस चेअरमन आहे. आजच्या या नामको बँकेच्या नूतनीकरणाचा कार्यक्रम खूप छान झाला आणि जाधव सरांनी जे टार्गेट ठेवलं होतं की शंभर कोटी आपलं पूर्ण व्हायला पाहिजे आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने त्यांचं जे टार्गेट पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे सगळ्या सभासदांचे खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम या बँकेवर राहो ही क- सदिच्छा. येस.
राजेश शिंपे, मनोमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेची संस्थापिका आहे. आज अ, दी नाशिक मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेचं आज नूतनीकरण आहे आणि उद्घाटन समारंभ पण आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला इथे आमंत्रित केलेलं होतं. तर अ, ह्या बँकेची अशीच खूप प्रगती होत राहो आणि खूप उन्नती हो त्यांची, हे आम्ही शुभेच्छा देतो आणि अ, भंडारी सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आम्ही नेहमी ह्या बँकेच्या सोबत असणार आहोत. आमच्या सर्व कार्यकर्ता आहेत मनोमानसी संस्थेच्या, रुपाली कोठुळे, कविता आणि अ, मंगल मावशी वगैरे सगळ्याजणी आहेत. तर आम्ही ह्या बँकेसोबत कायम जोडलेला राहू आणि कायम जोडलेला असू. पुन्हा एकदा त्यांना मनापासून शुभेच्छा.